मोबाईलला खाली गावातनी रेंजच नाही.
हम्म.
काल महिनाभर मी अंधारात होतो आमचा.
पण आता आता शिंदे साहेब काम करतायत या भागात ना?
बरं मुलाखत आता शिंदे साहेब माझा लंगोटी मैतर.
मी आत्ता घराच्या इथे आलोय त्यांच्या, आणि मी जेव्हा इथं आलो त्यांची जी काही कुत्री आहेत, पाळीव कुत्री, ती अचानकपणे अंगावर येतात. कारण काय माहिती आहे का, नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. आज आपण एका अशा ठिकाणी भेट द्यायला आलोय, अशा ठिकाणी आलोय जे ठिकाण अत्यंत दुर्गम, अत्यंत वहिवाट असलेला हा सगळा भाग आहे. माझ्या मागे तुम्ही जे पाहताय हे सगळं मी म्हटलं जसं सह्याद्रीचं कोयनेचं जंगल आहे. मी तुम्हाला म-, जसं म्हटलं मी अनेक दिवसांपासून इकडे आहे आणि इथं एक अशी गोष्ट आहे मला जी इथं लोकांनी सांगितली की दादा इथं वरच्या बाजूला एक घर आहे जे एकटंच आहे या जंगलामध्ये, या सगळ्या डोंगरदऱ्यांमध्ये हे एकमेव, माझ्या मागे तुम्ही घर पाहताय, तुम्हाला दिसत असेल तर हे एकमेव घर फक्त इथं आहे. याच्या आजूबाजूला दुसरी कुठली घरं नाही आहेत जवळ आसपास आणि अत्यंत जंगलाचा सगळा भाग आहे हा. आणि ती लोकं कशी राहतात, कसं या सगळ्या गोष्टी करतात, आता याच्या आधी त्यांचं जीवन कसं होतं आणि आता रस्ता झाल्यानंतर, डांबरी रस्ता झाल्यानंतर Eknath Shinde साहेबांनी लक्ष घालून या सगळ्या लोकांसाठी जी काही सोयीसुविधा या दुर्गम भागामध्ये केल्यात, तो रस्ता झाल्यानंतर त्यांचं जीवनमान नक्की कसं बदललं, त्याच्या आधी नक्की इथं परिस्थिती काय होती, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी सध्या आहे गावडोशी गाव आहे खाली खालच्या बाजूला, म्हणजे नदीच्या तीरावरती, आणि त्याच्या माथ्यावरती इकडच्या वरच्या बाजूला डोंगरामध्ये मी सध्या आहे. इकडं पाऊस भयंकर पडतोय गेल्या अनेक दिवसांपासून, एक दोन महिन्यांपासून भयंकर पाऊस पडतोय आणि गेल्या अनेक दिवसांपासून मी इकडं फिरतोय आणि मला हे ठिकाण सांगितलं एका माणसाने की इथं एकटंच घर आहे, ती लोकं कशी राहतात, काय राहतात, त्यांचं जीवनमान नक्की कसं आहे, बाहेरच्या जगाशी ती कनेक्ट आहेत का, या सगळ्या गोष्टी आपल्याला व्हिडिओतून जाणून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ अत्यंत शेवटपर्यंत पहा, कारण खरोखर त्यांचं संघर्षमयी जीवन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. घनदाट जंगल, गर्दबिकट झाडी, जंगली श्वापदं आणि या सर्वांच्या मधोमध असणारं हे एकमेव आणि एकटं घर आहे Eknath Shinde च्या लंगोटी मित्राचं. मी जेव्हा तानाजी बाबांच्या घरी जेव्हा गेलो, त्यांना भेट द्यायला गेलो, तेव्हा मी जेव्हा तिथली परिस्थिती पाहिली, पावसाळ्यामध्ये इथं जगणं मुश्किलीच आहे. त्यांनी त्यांच्या व्यथा, त्यांनी सगळ्या गोष्टी मला सांगितल्या. पण Eknath Shinde ंनी यांच्या घरासाठी किंवा या सगळ्या वरच्या पट्ट्यातल्या सगळ्या अशा एकुलत्या एक घरांसाठी काढलेला रस्ता या सर्वांसाठी जीवनदान ठरलाय. हे एकमेव घर आहे. घराच्या बाजूला ही तीन चार खाचरं आहेत, तिथंच शेती करायची, तिथंच पिकवायचं, तेच पोटासाठी खायचं आणि आपलं जीवन जगायचं. तसं बघायला गेलं तर निसर्गाच्या सानिध्यात अगदी उत्तम जीवनशैली आहे. पण नुसताच निसर्ग असून सध्याच्या काळामध्ये चालत नाही, कारण सध्याच्या घडीला प्रत्येक गोष्ट आपल्याला हाकेच्या अंतरावरती लागते. पण इथं तसं नाही आहे. मी जेव्हा इथं आलो, इथल्या सगळ्या निसर्गाचा चमत्कार पाहत होतो, मी अक्षरशः थक्क आणि अचंबित होऊन गेलो, कारण निसर्ग खरोखर अप्रतिम आहे. मी जेव्हा त्यांच्या घराच्या जवळ गेलो किंवा जात होतो, आजूबाजूला व्यवस्थित रस्ता देखील नाही आहे तिथं जायला, अत्यंत साधी पायवाट आहे आणि वरच्या बाजूला अत्यंत मोठा कडा आहे जो कधीही निसटून त्यांच्या घरावरती येऊ शकतो. खरोखर जगणं अत्यंत अवघड आहे इथं. मी जेव्हा इथं पाहत होतो खरोखर मी विचारात पडलो की हे कसे राहत असतील. मी आत्ता घराच्या इथे आलो आहे त्यांच्या, आणि मी जेव्हा इथं आलो त्यांची जी काही कुत्री आहेत, पाळीव कुत्री, ती अचानकपणे अंगावर येतात. कारण काय माहिती आहे का, या भागामध्ये ते इथं एकटे राहतात जंगलामध्ये, त्यामुळे ही कुत्री जी आहेत त्यांना माणसांचा जास्त सहवास नाही आहे. ही तुम्हाला चावू शकतात हा, कारण कसं असतं इकडे ती एक काय बोलतो त्याला आपण, एक गार्डप्रमाणे ते काम करतात, एक सिक्युरिटीप्रमाणे ते काम करतात. कारण त्यांना या सगळ्या जंगली श्वापदांपासून जर वाचायचं असेल, चाहूल घ्यायची असेल तर या कुत्र्यांचा त्यांना अत्यंत मोठा आधार असतो. त्यामुळं इकडे ते कुत्री पाळतायत. मी आता यांच्या घरी आलो आहे. इथं घराच्या समोर ही तीन चार खाचरे आहेत ज्या ज्यामध्ये त्यांनी भातं लावलेत आणि माझ्या मागं तुम्ही पाहताय हे एकटं घर आहे. घराच्या वरती मोठा डोंगर आहे, मोठा कडा आहे आणि सगळं जंगल आहे वरती. भयंकर मुसळधार पाऊस, भयंकर धुकं या सगळ्या परिसरामध्ये. आणि या इकडे तुम्ही रानगव्यांचं प्रमाण घ्या, रानडुकरांचं प्रमाण घ्या, वाघांचं प्रमाण घ्या, हे या भागामध्ये असतं, मोठ्या प्रमाणामध्ये असतं. कारण हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा सगळा भाग येतो, त्यामुळे इकडे वाघांची देखील ये जा असते, बिबटे असतील तुमचे, बा बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी इथं असतात. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये हे एकटे इथे राहतात. आता सगळ्यात आपण त्यांच्याशी पुढे बोलूयाच, पण इथं बघा दुकान नाही आहे. इथं त्यांना जर औषधोपचार कुठलीही गोष्ट करायची असेल तर या डोंगरापासून खाली जावं लागतं आणि मग तिकडे पुढे ब बाजारपेठांमध्ये जाऊन, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मग त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण या एका घरासाठी मी म्हणत नाही की एक यांच्यासाठीच तो रस्ता काढला आहे, पण Eknath Shinde ंनी या सगळ्या पट्ट्यातल्या अशा अनेक या बाजूला एकटी एकटी अशी घरं आहेत, त्या घरांसाठी एक महत्त्वाचा रस्ता या शिंदे साहेबांनी काढला. मी का त्यांचं नाव घेतोय, मी का त्यांना सतत बोलतोय, कारण तुम्ही जेव्हा एक या ठिकाणी याल ना तेव्हा तुम्हाला समजेल की यांचं जीवन किती खडतर आहे. आता मी इथे जाईन, त्यांच्याशी बोलूया आपण, त्यांनी कसं इतकी वर्ष ते इथं राहत आहेत, कशा या सगळ्या गोष्टींना ते सामोरे जात आहेत आणि निसर्गाशी दोन हात करून, निसर्गासोबत मैत्री करून ते नक्की जीवन कसं जगतात हे आपण या सगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे आहे त्यांचं घर, अत्यंत साधं, मातीच्या भिंती, कौलारू घर आणि आजूबाजूला शेती, पाळीव कुत्री, कोंबडी, गुरं आणि हे आणि त्यांची मुलं आणि त्यांची नातवंड, ही सगळी लोकं इथं एकटी आणि एकमेव अशी राहतात. आजूबाजूला अगदी छोट्या मोठ्या परिसरामध्ये एवढी काही घरं नाही आहेत, पण अत्यंत गर्द बिकट जंगलामध्ये ही लोकं आजही वास्तव्य करतात.
अं, मोबाईलला खाली गावातनी रेंजच नाही, कुठल्याच गावात रेंज नाही.
हम्म. खाली ना
समजलं? कशी मग फसून अं, ह्याच्या वादळासारखी येणार, गटाकभर येणार की जाणार, लगेच जाणार.
हम्म. जाणार लगेच,
म्हणजे फुकट पैसा आहे की नाही?
फुकट फुकट. पण लाईट जाते ना सारखी पावसामुळं, लय पाऊस आपल्याकडे इकडं, लय पावसामुळे काय होतंय, लाईट जाते, तारा जात आहेत जंगलातनं, त्या झाडं वायरमन नीट कापत नाहीत आणि मग त्याच्यामुळे जाते लाईट, आणि लाईट गेली की टावर जाते, आणि टावर गेला की रेंज जाते.
हां हां. अहो काल महिनाभर मी अं, अंधारात होतो, लाईट नव्हती महिनाभर.
लाईट नव्हती इकडं, मग वायरमन येतो,
वायरमॅन तो प्रकाश अं, प्रकाशचा पोरगा आहे गाडवलच्या, ते येतच नाही, येतच नाही.
हम्म येतच नाही. आणि मग आता तुम्हाला इकडं दुकाना बिकानाला तुम्ही कुठं जाता, काय आणायचं?
तापोळा, तापोळेश्वर काय पर्याय आपल्या लोकांना, तापोळाच.
तापोळात जायचं, पर्याय नाही. दवाखान्यात पण तापोळात
बरं, हे दोन महिनं लांच बंद, तर दळणवळण बंद,
जायचं, बंद बंद. आता पहिला इकडं रस्ता नव्हता तेव्हा मग चालतच खाली, मग आता रस्ता कोणी बनवला?
चालत चालत.
शिंदे साहेबांनी.
हा शिंदे साहेबाच्या
डांबरी झाला वरपर्यंत, अर्ध्यापर्यंत गेला.
हो वरपर्यंत नाही, इथं दोन किलोमीटरच.
पण आता जरा बरं झालंय का तुम्हाला?
नाही ना, आम्हाला बरं झालं, पण आमच्यापेक्षा वर घरं आहेत वरती उत्तेश्वर मंदिर आहे, तिथं हे सर्वे पाच किलोमीटरचा सर्वे केलेलं आहे.
हां, अजून वरती, बरोबर.
ते आज तीन किलोमीटर अजून रस्ता पुढं व्हायचं आहे.
हम्म.
इथं थोडंसं किरकोळ फारिस्ट अडथळा आहे.
फॉरेस्टचा
फारेस्ट पाहिजे तर फारेस्टाला आम्ही जमीन देऊ शकतो त्याच्या बदली, पण रस्ता व्हायला पाहिजे आमचा.
मग रस्ता व्हावा दे. पण आता आता शिंदे साहेब काम करतायत या भागात ना?
काय काम कर केले?
नाही काम केलं
फक्त दळणवळणचं काम केलं.
रस्त्याचं?
दळणवळण म्हणजे रस्ता अधिक पूल ही कामं केलीत.
हां, अजून काय अपेक्षा आहे, म्हणजे काय झालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं काय झालं?
अजून आम्हाला अशी अपेक्षा आहे की आज ज्या वेळेला धरण झालं त्या वेळेला लोकांना काय सांगितलं, काळे साहेब इन्चार्ज होता कोयना पुनर्वसनचा, त्यांनी सांगितलं तुम्हाला जमिनी ह्या सपाट होत्या त्या गेल्यात, वरकट जमिनी राहिल्यात, त्या बुलडोजर घालून जे सी बी घालून सपाटीकरण करून बारमाही पाणी देऊ आणि तुम्हाला जमिनी
हम्म. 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 हम्म.
सपाटीकरण करून देऊ तुमच्या राहिलेल्या, आणि त्याच्यात तुमचं जीवन सुरळीत राहा आणि तुमच्या घरची दोन दोन पोरं कामाला लावू.
करून देऊ. हं. कामाला लावू.
पण एकही पोर लावलं नाही. अनेक सरकारनं असं जे फसवणूक केली आमच्या लोकांची, तोंडावरनं हात फिरून जसं मंदीचं बोट दाखवून विसाचं बोट फासलंय ह्या पुनर्वसनच्या.
हं. हं.
आणि ह्या कोंडीमध्ये आम्ही जरी जवळ असलो, आता वेळापूरून गावडोशी काही इत्तीचा फरक आहे, पण एखादा माणूस इकडचा मेला नाही तर तिकडचा मेला तरी आम्ही जाऊ शकत नाही, अशी दैनंदिन अवस्था.
हं. हो, नदीचा फक्त.
आता ठीक आहे, पाणी तुंबतंय, त्याचे फक्त फूट ब्रिज, माणसाला पाऊल वाट प्रत्येक गावाचं दळणवळण होईल असं फूट ब्रिज द्यावं.
हं, हं, हं.
पुन्हा ज्या एक महत्त्वाची अडचण म्हणजे पुनर्वसन झालं, जो खातेदार होता मेन खातेदार त्याला जमिनी मिळाल्यात,
हं.
त्या त्याच्या मुलांनी आडक्यावारी म्हणजे दहा वीस रुपयाला तीस रुपयाला ज-, त्या जमिनी विकल्या
कुठं जमिनी मिळाल्या होत्या धरणात गेलेल्या?
मंगळवेढ्याला, म्हणजे सोलापूर रोड बोराळे रोड ह्या रोडला जमिनी मिळाल्या.
मंगळवेढ्याला. हं. हा हा हा, समजलं. हा.
पण तिथं म मंगता मागायला गेलं वर्षाचा, ह्यांदा पाऊस पडला नाही, अंदा पिकलं नाही, असं झालं तसं झालं, तिथनं हात एक मोठ्या आवळीत आपलं हितपर्यंत यायचं.
हं. हं.
जाणं येणं लोकांना काय स कमी आहे का? मग लोक कंटाळून त्या जमिनी अडीच तीन चार एक हजाराला त्या जमिनी विकून टाकल्या. आता बरं मुलाखत, आता शिंदे साहेब माझा लंगोटी मैतर लहानपणापासून,
होय. हं.
हे भागात कुणाची ओळख नसेल त्या वेळेचाच शिंदे साहेब आणि मी. हां, शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला मला लय सहकार्य केलं इथे शिवसेना खोलते वेळी. ह्या शिवसेना तानाजी सकपाळने ह्या भागात ख-, खोलली, पण आज तानाजी सकपाळ त्याच्याजवळ जाऊ शकत नाही का भेटू शकत नाही.
हं. म्हणजे ते तुम्हाला भेटलं पाहिजेत, कामं केली पाहिजेत आपल्या लोकांची.
भेटलं पाहिजे की नको? किंवा माझी एकच तक्रार आहे की भागातल्या पुनर्वसन लोकांची शिंदे साहेबांनी कामं करायला पाहिजेत. हे माझं वैयक्तिक मत, माझं वैयक्तिक काही काम नाही.
चांगलं.
मग तुम्ही क- किती वर्षापासून इथं राहताय ह्या घरात?
एकोणीसशे एकसष्ट सालापासून राहतो.
तेव्हा घर बांधलंय?
तेव्हा घर बांधलं. वडील एस आर पीमध्ये होते, त्याने इथे आले आणि ही म्हणजे बैल बांड्यानं ही वावरं पाडली बैलाच्या जोडीनं आणि इथं स्थायिक झाले.
हां. ही वावर. मग गु गुरं बिरं किती आहेत तुमची?
गुरं आहे दोन चार म्हशी.
दोन चार म्हशी आहेत.
हो.
मग तुम्ही जाता का नाही बाहेर गुरं बिरं चारायला जाता का नाही?
कुठं? नाही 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 आता बायपास झाल्यापासून आपलं घरीच आहे मी.
घरीच.
मी बाहेर जात नाही काय नाही.
मग ही ब- भातं बितं लावलीत, शेती बीती टिकती कशी काय? म्हणजे आता ग- गवं आहेत, अ, डुकरं आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या बाजू
अहो खाते जनावरं खातेत, पण त्यातनं काय राहिलं तर मग आपलं मग काय करायचं बरं.
आपलं. मग शा शासन काय
गाव्या गाव्यानी सर्व खाल्लं, काय केलं मग पंचनामा करा, त्या ह्याला जाऊन आणा, फोटो काढा आणि मग द्या. कोण एवढं करतंय? आणि केलं तरी कुणाचं काय मिळतंय? हे दंडलशाही चालली लोकांची. ह्या शिंदी वरवण ह्या साईडला गवत काय ठेवत नाहीत. आपला तर विषय सोडा, पण तसल्या ठिकाणी ज जनावरांना नासधूस करतात तरी पण भरपाई मिळत नाही.
म्हणजे इकडं मग लक्ष देत नाहीत ग्रामसेवक बिमसेवक कोण
नाही नाही नाही, कोणच नाही देत लक्ष. ग ग्रामसेवक तलाठी वर्षातनं पण मिळत नाही.
येतच नाही तिकडं अजिबात, लक्षच नाही तुमच्याकडे.
हट, लक्षच नाही.
तुम्हाला इथं इथं काय पाहिजे आता? तुम्ही इथं राहताय, तुम्हाला कशाची जास्त गरज वाटते इथं? रस्ता तर आता आलाय, मग आता अजून असं काय वाटतं की पाहिजे इकडं जे लय गरजेचं आहे?
रस्ता आलाय मला होय.
हा, म्हणजे इकडं तुम्हाला राहताय आता तुम्ही एकटं, काय बाबा इथं काय असं वाटतंय का इथं काय पाहिजे बाबा, याची गरज आहे? रस्ता तर आता इथपर्यंत आलाय, म्हणजे ते कड्या बिड्याचं काय मगाशी बोलव आता पडतो बिडतो काय?
अहो पहिले वर्षी एकोणीसशे एकवीस साली हे बघा तुमच्या डोळ्याच्या समोर जे वर्ण सुटलं, वर्ण
मा मग पाऊस झाला तेव्हा जास्त
पाऊस झाला, त्यानं ही संपूर्ण वावरं गेली माझी.
गेली खालीपर्यंत.
म्हणजे जीवन जगवण्याची भाताची शेती गेली.
घराच्या वरती पण डोंगर आहे ना?
आणि घराच्या वरती एवढा डोंगर आहे, तिथनं एक खडा जरी वरनं आला तरी माझं घर जाणार, राहणार नाही.
जाईल.
म्हणून मना कुठंतरी हे घर उठून माझ्या जमिनीचा मोबदला देऊन चांगल्या सुपीक जागेवरती मला या पोरांना नेऊन ठेवावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यासाठी मी तहसीलदारांना, कलेक्टरांना, प पुनर्वसनला,
हम्म.
तुम्हाला सांगतो फॉरेस्ट खात्याला, प्रांतला एवढ्यांना अर्ज केले.
हम्म.
त्याच्या अर्जाच्या जाहिरात माझ्याकडे आजही उपलब्ध आहेत.
हम्म.
पण कुणी त्या आणि त्यावेळेला मुख्यमंत्री हे होता उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
त्या उद्धव ठाकरेंनी झार काढलेला की कड्याखालच्या लोकांना हटवा म्हणून.
हम्म. जेव्हा गावं जात होती तेव्हा.
हो, पण आमच्या अर्जाचा कोणी दखल पण घेतली नाही.
जेवढं आपल्याला वाटतंय तेवढं यांचं जीवन सोपं नाही आहे, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी हाकेच्या अंतरावरती मिळतात, पण इथं तसं नाही आहे. इथं हाकेच्या अंतरावर फक्त आणि फक्त निसर्गच आहे, बाकी काहीही नाही. तुम्ही अवश्य कधी इकडे आलात या भागामध्ये तर इकडे जरूर या आणि त्याचा अनुभव घ्या.